shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. देहरे येथील शाळकरी मुलीवर शनिवारी पळवून नेऊन तिच्यावर अतिप्रसंग करून मारहाण केली, त्यानंतर विहिरीत ढकलून दिले. ही घटना मंगळवारी उघडकीस आली असून या प्रकरणी एका अल्पवयीन मुलीसह दोघा विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला अटक करण्यात आली असून त्यांची पोलीस कोठडी रवानगी करण्यात आली आहे. अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी रोजी होणार असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शहरात स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर शहरातील मंदिरे व धार्मिक स्थळांची स्वच्छताही करण्यात येत आहे. त्याचबरोबर प्रत्येक आठवड्याला शहरात सर्व कर्मचारी स्वच्छता अभियान राबवणार आहेत. त्या संदर्भात आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी बैठक घेऊन अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. नगर मनमाड महामार्गावरील पत्रकार वसाहत परिसरातून वाहणाऱ्या नाल्यात पाण्याच्या रिकाम्या प्लास्टिकच्या बाटल्या व प्लास्टिकचा कचरा साचल्याने नाला ठिकठिकाणी तुंबला आहे. परिसरात नाल्यातील घाण पाण्याची दुर्गंधी पसरली आहे. या नाल्याची तातडीने साफसफाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी अचानक सावेडी प्रभाग कार्यालयास भेट देऊन पाहणी केली. यावेळी आस्थापना विभाग प्रमुख मेहेर लहारे उपस्थित होते. आयुक्तांनी अचानक भेट दिल्याने कार्यालयात कर्मचाऱ्यांची धावपळ उडाली. आयुक्तांनी उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांची हजेरी घेतली. ज्या नागरिकांची करवसुली झाली नाही त्यावर जप्ती केली असणाऱ्या मालमत्तेवर बोजारा चढून लिलाव प्रक्रिया राबवावी. शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात बांधकामे सुरू असून त्याचे साहित्य, वाळू, वीट, खडी रस्त्यावर टाकली जात आहे. अशा नागरिकांवर दंडात्मक कारवाई करावी. अधिकारी कर्मचारी यांच्याकडून कामकाजात हलगर्जीपणा झाल्यास कारवाई करण्यात येईल असाही इशारा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिलाय. जिल्हा रुग्णालयात बुधवारी सकाळी किरकोळ कारणावरून तीन जणांना पाच ते सात जणांनी मारहाण केली. ही घटना सकाळी अकरा वाजता घडली. याबाबत शरद शिंदे यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.